मुरबाड शहरात गेल्या 28 वर्ष अविरत एकवीरा मातेचा पालखी मिरवणूक सोहळा साजरा होत आहे. श्रद्धामय व भक्तिभावपूर्ण वातावरणात विविध कार्यक्रम या दिवशी राबवण्यात आले असून सुमारे 18 मंडळाने या पालखी मिरवणूक सोहळ्यात सहभाग घेतला होता. मुरबाड शहरातील संत रोहिदास नगरात असलेल्या एकवीरा मातेच्या मंदिरात शनिवारी 24 मार्च रोजी हा भव्य पालखी सोहळा पार पडला. यात महाअभिषेक, सामुदायिक हरिपाठ, महाआरती, विविध सांस्कृतिक कार्यक्रम, महाप्रसाद आणि रात्री 9:30 वाजता संपूर्ण मुरबाड शहरात एकवीरा मातेची पालखी मिरवणूक सोहळा वाजत गाजत मोठ्या श्रद्धामय व भक्तिभावपूर्ण वातावरणात पार पडला. या प्रसंगी मुरबाड नगरपंचायतीचे नगराध्यक्ष मोहन सासे, माजी नगराध्यक्ष किसन अनंत कथोरे, स्थानिक नगरसेवक रवींद्र देसले, दत्ताभाऊ डोहळे यांनी महाप्रसाद भोजनदान स्वहस्ते देऊन भव्य पालखी सोहळ्यात सहभाग घेतला. या मिरवणुकीत मुरबाड तालुक्यात व्यतिरिक्त ठाणे जिल्ह्यातून भाविक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित झाला होता.
पालखी सोहळ्याला किती वर्ष आहे आणि पालखी सोहळ्याचं महत्त्व सांगा जरा.
पालखी सोहळा हे कमी आता सध्याचा कालावधी 28 वर्ष, 28 वर्ष असून हे इथे सगळ्या जाती, समाज, गोर आणि गरीब हे सगळ्यांना इथं पालखी केला जातो. तर सगळेही थोडं थोडे दान देऊन, कोणी चांदल देऊन आईची सेवा करतात आणि सगळ्यांना आनंद प्राप्त होतो, त्यांच्या दुःखाचा नाश होतो. या पालखीचा सोहळ्याचा एक मोठा चमत्कार आहे.